मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला आपले आयुष्य कसे हवे आहे? प्रत्येकाला वाटतं आपलं आयुष्य हे सुंदर व्हावं, समाधानी असावं, आपल्या इच्छा ज्या आहेत त्या सर्व पूर्ण व्हाव्या, असं प्रत्येकच व्यक्तीला वाटतं. पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जसाही व्यक्ती विचार करतो तसेच घडून येते का? मित्रांनो, आपले उत्तर असेल नाही. पण सर्वात महत्त्वाचं असंच दिसून येतं की व्यक्ती ज्या पद्धतीने विचार करतो तसंच त्याच्या आयुष्यामध्ये घडायला लागतं. एखाद्याचं आयुष्य आपल्याला खूप दुःखाने भरलेलं दिसतं, तर एखाद्याचं आयुष्य आपल्याला खूप सुखाने भरलेलं दिसतं. मित्रांनो, हे सुख आणि दुःख आपल्याला का येते? तर आपण जसाही विचार करतो त्याचमुळे आपल्याला सुख आणि दुःख हे मिळत असतं. म्हणून आपल्याला जर सुंदर आपलं जीवन बनवायचं असेल तर खूप चांगल्या पद्धतीने आपण विचार करायला पाहिजे. तोही सकारात्मक विचार आपल्यात किती आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. म्हणून मित्रांनो, असाच विचार करा, माझं जीवन खूप सुंदर आहे, माझं जीवन खूप चांगलं आहे, माझ्या जीवनामध्ये प्रत्येक वेळी चांगलं चांगलं घडून येते, माझं शरीर उत्तम आहे, माझा प्रत्येक दिवस खूप एनर्जेटिक असतो, खूप ऊर्जावान असतो, खूप शक्तिवान असतो, माझं आरोग्य नियमित खूप चांगलं राहतं, माझं मन आणि शरीर खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. मित्रांनो, असं स्वतःविषयी, मनाविषयी आणि शरीराविषयी आपण जेव्हा चांगले चांगले विचार करू, मनात त्याची वारंवार धारणा करू, तर नक्कीच आपल्यासोबत सुद्धा खूप चांगलं घडायला लागेल. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा, निश्चितच आपल्यासोबत खूप चांगलं घडायला लागेल. ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपण आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.